कोणत्याही क्षेत्रात प्रामाणिकपणे आणि निष्ठेने काम केल्यास निश्चितपणे यश मिळते. आमदार रमेशआप्पा कराड. चांगल्या कामाची, सेवाभावी वृत्तीची किंवा समाजसुधारणेच्या प्रयत्नांची समाजामध्ये दखल घेऊन त्यांचा सन्मान केला जातो. क्षेत्र कोणतेही असो, निवडलेल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे आणि निष्ठा ठेवून काम केल्यास त्यात निश्चितपणे यश मिळते, असे प्रतिपादन आमदार रमेशआप्पा कराड यांनी रेणापूर येथे विविध क्षेत्रातील समाजाला प्रेरणा देणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींच्या सन्मान सोहळ्यात बोलताना व्यक्त केले. विविध क्षेत्रात कार्यरत राहून समाजाला प्रेरणा देणाऱ्या कर्तृत्ववान मान्यवरांचा Rajmantra News या चॅनलच्या तृतीय वर्धापन दिनाच्या निमित्ताने पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड हे होते. प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त पारायण तुकाराम महाराज शास्त्री परळीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रे, विक्रम काका शिंदे, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे, अशोक देडे, नवनाथ भोसले, अनिल भिसे, महेंद्र गोडभरले, अभिषेक अकनगिरे, अनंत चव्हाण, दशरथ सरवदे, अच्युत कातळे यांच्यासह इतर मान्यवरांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते साहित्यिक यू डी गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे, राजकुमार होळीकर, सुभाष सोनटक्के, कुमारी ज्ञानेश्वरी राचमाळे, चंद्रकांत आराडले, बालाजी कदम, अभिषेक अकनगिरे, तुकाराम दुडिले, महेश कुलकर्णी, कल्पना लंगोटे, स्वप्नील फुले, शरद राठोड, मीनाताई भताने, अमोल मुसळे, वैजनाथ लहाने, जयकांत गीते, शीतल बलदवा आदींनी विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा वेगळा ठसा निर्माण केल्याबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे आणि लोकनेते विलासरावजी देशमुख यांच्या मतदारसंघाचे नेतृत्व करण्याची मला संधी मिळाली, हे माझे भाग्य आहे. या मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांची माहिती देऊन यावेळी बोलताना आमदार रमेशआप्पा कराड म्हणाले की, सत्य बोलायला मी कधीच भीत नाही, मात्र काही जण जाणीवपूर्वक मागचं पुढचं कट करून असत्य सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजात घेऊन जातात, त्याचा मी अनुभव घेत आहे. समाजात चांगले आणि वाईट अशा प्रकारच्या दोन्ही बाजू असतात. वाईटाकडे दुर्लक्ष करून चांगल्या बाजूचा प्राधान्याचा विचार करावा आणि त्या अधिक चांगल्या कशा होतील यासाठी तसेच समाजातील एकोपा कायम राहावा यासाठी पत्रकारांनी आपल्या लेखणीतून काम करावे असे बोलून दाखविले. मौलिक योगदान असल्याने पुरस्कार मिळतो, हीच कामाची पावती असते. अशा पुरस्कारातून प्रेरणा मिळते असे सांगून पुरस्कारप्राप्त मान्यवरांचे अभिनंदन करून यावेळी बोलताना हरिभक्त पारायण तुकाराम महाराज म्हणाले की, आभाळाला हात लावण्याची उंची असतानाही त्यांचे पाय जमिनीवर असतात. अशा कराड कुटुंबियात जन्म घेतलेले रमेशआप्पा कराड हे कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्वाच्या त्रिवेणी संगमातील उगवता सूर्य आहेत.
आमदार आप्पांना नामदार पाहण्याची अनेकांची इच्छा असल्याचे त्यांनी बोलून दाखविले. मागील काळात लातूर आणि रेणापूर हे दोन्ही मतदारसंघ देणाऱ्याचे होते. दोन्हीचा लातूर ग्रामीण एक मतदारसंघ झाला असून रमेश आप्पांच्या माध्यमातून हा मतदारसंघ मागणाऱ्याचा नव्हे तर देणाऱ्याच्या भूमिकेत यावा अशी अपेक्षा व्यक्त करून ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रे यांनी पत्रकारितेचे दिवस बदलत आहेत, तंत्रज्ञानाच्या या युगात विश्वासार्हतेचा प्रश्न असल्याचे बोलून दाखवले. तर जयप्रकाश दगडे यांनी पत्रकारिता हे सतीचे वाण आहे. पत्रकारांना अनेक आव्हाने स्वीकारावी लागतात. टीका केली तर कोणालाही सहन होत नाही. मात्र समाजातील विविध प्रश्नांना वाचा फोडण्याची, न्याय देण्यासाठी पत्रकारितेला समाजाने जिवंत ठेवले पाहिजे असे बोलून दाखविले. यावेळी चंद्रकांत आराडले, यू डी गायकवाड, राजकुमार होळीकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रारंभी सुधाकर फुले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले तर शेवटी विष्णू आचार्य यांनी आभार व्यक्त केले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सुधाकर फुले, वाल्मिक केंद्रे, शरद राठोड, अनिल फुलारी, मधुकर गालफाडे, सतीश जाधव, विष्णू आचार्य, गोपाळ चित्ताडे, संजय माकेगावकर, उमेश जोशी, स्वप्नील फुले यांच्यासह अनेक जणांनी केले. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.